मुंबईचं लिलावती रुग्णालय फक्त भारतातील नाही, तर जगभरातील रुग्णांसाठी विश्वासार्हता आणि जागतिक दर्जाची रुग्णसेवा देणारं दुसरं नाव. मोठे मोठे सिने कलाकार, खेळाडू, राजकारणी आणि तथाकथित सेलिब्रिटी हे आपल्या उपचारासाठी लीलावतीमध्ये दाखल होतात. त्यामुळे लीलावती रुग्णालयाचं नाव कायमच चर्चेत असतं. आता पुन्हा एकदा लीलावती रुग्णालय हे चर्चेत आलंय, पण ते यावेळी एखाद्या सेलिब्रिटीच्या उपचारामुळे नाही किंवा एखाद्या रुग्णाच्या सेवेमुळे नाही, तर इथं झालेल्या एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा आणि विश्वस्तांच्या चेंबरमध्ये झालेल्या काळ्या जादूमुळे. होय, लीलावती रुग्णालयाच्या माजी विश्वस्तांवर घोटाळा आणि काळा जादू केल्याचा आरोप करण्यात आलाय. काय आहे हा सगळा प्रकार? लीलावतीमध्ये घोटाळा आणि काळी जादू नेमकी कशी झाली, ती कोणी केली? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त आणि लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक परमबीर सिंग यांनी मंगळवारी एक पत्रकार परिषद घेत माजी विश्वस्तांवर काही खळबळजनक आरोप केले. परमबीर सिंग म्हणाले की सध्याच्या विश्वस्त मंडळाने पदभार स्वीकारल्यानंतर फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती केली, ज्यामध्ये समोर आले की ट्रस्टच्या माजी विश्वस्तांनी जवळपास एक हजार दोनशे पन्नास कोटींचा गैरव्यवहार केलाय. तसंच विश्वस्तांच्या चेंबरमध्ये काळी जादू केली. परमबीर सिंहाच्या या आरोपानंतर खळबळ उडाली. या चेंबरमध्ये स्थायी विश्वस्त प्रशांत मेहता बसतात. त्या चेंबरच्या फरशीखाली जेव्हा तोडफोड करण्यात आली तेव्हा मानवी हाडांसह कवटीने भरलेली आठ मडके, तांदूळ, केस आणि अघोरी कृत्याचं इतर सामान जसं की काळी बाहुली आणि लिंबा आढळून आलं. त्यानंतर हा सगळा प्रकार माजी विश्वस्तांनी जुन्या वादातून सध्याच्या विश्वस्तांना अडचणीत आणण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप केलाय. आता यांचा हा जुना वाद म्हणजेच भावकीचा राडा. हा राडा जाणून घेण्यासाठी आपल्याला चार दशकं मागे जावे लागेल. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये मुंबईतील हिरे व्यापारी कीर्तिलाल मेहता यांनी आपल्या मृत पत्नी लीलावती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टची स्थापना केली होती. त्या ट्रस्टच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही कीर्तिलाल यांनी आपला मुलगा, सून आणि भाऊ आणि पुतण्यांवर सोपवली होती. पुढे कीर्तिलाल यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा किशोर मेहता हे ऍक्टिव्ह झाले. त्यांनी पूर्णपणे ट्रस्टचा कारभार आपल्या हाती घेतला आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली पत्नी चारू मेहतासोबत लीलावती रुग्णालयाची स्थापना केली. पण त्यानंतर दोन हजार दोनच्या सुमारास किशोर यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांचं ट्रस्टच्या व्यवस्थापनावर फारसं लक्ष राहिलं नाही. तसंच त्यावेळी भारतात चांगली मेडिकल सेवा देखील उपलब्ध नव्हती. त्यामुळे त्यांनी आपला भाऊ विजय मेहताकडे ट्रस्टचा व्यवहार देऊन उपचारासाठी अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला. किशोर यांच्या गैरहजेरीत ट्रस्टचा सगळा व्यवहार हा विजय यांनी हाती घेतला. त्यांनी आपल्या पद्धतीने ट्रस्ट चालवायला सुरुवात केली आणि त्यानंतर कागदपत्रात फेरफार करत किशोर यांना स्थायी विश्वस्त पदावरून दूर केलं आणि स्वतः स्थायी विश्वस्त झाले. तर ट्रस्टच्या इतर विश्वस्तांमध्ये आपल्या मुलांसह इतर नातेवाईकांना भरलं. पुढे किशोर मेहता यांची प्रकृती सुधारल्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा साली या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल केली.
पुढे दोन वर्षांच्या सुनावणीनंतर न्यायालयाने दोन हजार सोळा मध्ये किशोर यांना पुन्हा लीलावती ट्रस्टचं स्थायी सदस्यपद दिलं. पण विजय मेहतांचा मुलगा आणि नातेवाईक हे अजूनही विश्वस्त मंडळात असल्यामुळं त्यांना पुन्हा एक न्यायालयीन लढाई लढावी लागली. किशोर यांच्या पत्नी चारू मेहतांनी दोन हजार सतरा मध्ये न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि जवळपास सात वर्षांच्या संघर्षानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने लीलावती ट्रस्टचं सगळं विश्वस्त मंडळ बरखास्त केलं. आता लीलावती ट्रस्टचा सगळा चार्ज पुन्हा एकदा किशोर मेहतांच्या कुटुंबाकडे आला होता. पण या दरम्यान दोन हजार चोवीस मध्ये अचानक किशोर यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मुलगा प्रशांत मेहतांना स्थायी विश्वस्त बनवण्यात आलं. तर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंहांचा देखील ट्रस्टमध्ये शिरकाव झाला. त्यांना लीलावती रुग्णालयाचं कार्यकारी संचालक पद देण्यात येतं, जे की वर्तमानात देखील आहे. आता प्रशांत मेहतांचं म्हणणं आहे की जेव्हापासून त्यांनी स्थायी विश्वस्त पदाचा कारभार सांभाळला तेव्हापासून त्यांच्या घरात आजारांचा शिरकाव झाला आहे. त्यामुळे मनात शंकेला पालं फुटली आणि रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांनी सल्ला दिला की तुमच्या चेंबरमध्ये अघोरी कृत्य केलं असावं. कर्मचाऱ्यांच्या या सल्ल्यानंतर प्रशांत मेहता आणि परमबीर सिंहांनी या प्रकरणाच्या तळाशी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दावा केलाय की आम्ही मेटल डिटेक्टरसह काही आधुनिक उपकरणांच्या माध्यमातून चेंबरची तपासणी करून चेंबरच्या फरशीची तोडफोड केली. जेव्हा मानवी हाडं आणि कवटीने भरलेली आठ मडकी, तांदूळ, केस आणि अघोरी कृत्याचं इतर सामान जसं की काळी बाहुली आणि लिंब हे आढळलं. त्यानंतर या प्रकरणी पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी न्यायालयात तक्रार नोंदवली. तर स्वतः दंडाधिकारी याची चौकशी करतायत. आता रुग्णालयात झालेल्या आर्थिक घोटाळ्याबद्दल बोलायचं झाल्यास विजय मेहतांच्या मुलांनी विश्वस्त म्हणून काम करताना विविध कंपन्यांसह संगनमत करून वैद्यकीय उपकरणं, फर्निचर, चित्र, संगणक आणि इतर उपकरणं खरेदी केल्याचं दाखवलं, पण प्रत्यक्षात ती उपकरणं खरेदी केली नाही. त्यामुळे प्रशांत मेहतांनी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेत. त्यातला पहिला गुन्हा हा जुलै दोन हजार चोवीस मध्ये वांद्रे पोलीस स्थानकात बारा कोटींची फसवणूक आणि बनावटगिरीचा होता. तर दुसरा गुन्हा हा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दाखल करण्यात आला, ज्यामध्ये कायदेशीर शुल्काच्या बहाण्याने चौवेचाळीस कोटींचा निधी हडपल्याचा आरोप करण्यात आलाय. सध्या या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखा तपासणी करते. तर सहा मार्च रोजी पुन्हा एक गुन्हा दाखल करण्यात आलाय, ज्यामध्ये म्हटले की माजी विश्वस्तांनी गेल्या वीस वर्षात एक हजार दोनशे पन्नास कोटींचा गैरव्यवहार केलाय. सध्या या केसमध्ये चेतन मेहता, आयुष्मान मेहता, निमी मेहता, सुशीला मेहता, भावेश मेहता, निमिष शेठ यांच्यासह सतरा जणांची नावं आहेत. या सगळ्यांनी भारत सोडल्याचा देखील दावा करण्यात आलाय. यातलं कुणी दुबई तर कुणी बेल्जियममध्ये असल्याचं म्हटलं जातंय. सध्या ईडीसह इतर संस्था या घटनेचा तपास करत आहेत. मात्र महत्वाचा मुद्दा हा इथल्या अघोरी कृत्याचा आहे. मुंबईसारख्या तेही लीलावती रुग्णालयासारख्या ठिकाणी जर असा प्रकार घडत असेल तर सरकारने याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.